श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींच नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तुम्ही आपल्या घरात सतत व्यास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मी व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधूकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी ग्रहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापर युगातली आपल्या भारतातले सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे भद्रश्रवा असे नाव होते तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार सहा पुराणे याचे ज्ञान त्याला होते राणीचे नाव प्रजा चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होते त्यांना एकूण आठ अपत्य होते सात पुत्र आणि त्यांच्या नंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखीन सुखी होईल प्रजेलाही तो आणखीन सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटा उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे लयली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझ नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचे रूप धरलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझ नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझे राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब साहेब महालात आहे त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकळूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोसा थांब म्हातारीला राग आला ती संतापन म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरा तिला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर्य सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मीच्या व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणी पदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला

ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उन्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगिने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्याम बाला तिने म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी रागवू नका आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमचा पाया पडते

लवकरच श्याम विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राज वैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधाने चालू लागला पण इकडे भ्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्या लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्नपानालाही ती महाग झाली भ्रश्रावाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एके दिवशी मावळत होता, होता। एके दिवस वाटले की मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याचप्रमाणे तो जवळच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भ्रज्रवळाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्याम बालालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भ्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाच्या आणि मुलीच्या पाहुण्याचा घेत भ्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या जा मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भ्रशेवा परत जायला निघाला तेव्हा श्याम एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन घरी आला धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून आनंद गगनात मावेना तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अपकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला अठराशेवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपतच नव्हते दारिद्र्याच भूक सुटत नव्हते सूरज एक एक दिवस काढताना जीव मेटा येत होता एक एक दिवस सूरज चंद्रिकेच्या मनात ही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याचप्रमाणे ती लेकीच्या जा घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटला गुरुवार होता सूरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होते श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना ते त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्य झाले काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कोणीही केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली नुकताना त्यांनी पूर्वी बापाला दिलेला हांडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हांडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेरून काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बूट दाखवले मालाधराने झाकण काढून हात पाहिले तर हांड्यात मिठाचे खडे नालाधाराने चकित होऊन पत्तेला विचारले हे काय या मिठाच काय उपयोग हु? शांबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेल त्या दिवशी शांबालाने कुठल्याही पदार्थात पदार्थ पदार्थ मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळले मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ अळले सगळे जेवण त्याला अळणे लागले मग श्याम पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग

महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारचे सुफळ संपूर्ण श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ